Lokkranti न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Kishor mache. सुरुवात करू आजच्या विशेष बातमीस. पानिपत शौर्य दिनाचे श्रीगोंदा तालुक्यातील म्हातार पिंपरी येथे आयोजन करण्यात आले होते. दिनांक चौदा जानेवारी रोजी पानिपत शौर्य दिनाचे श्रीगोंदा तालुक्यातील म्हातार पिंपरी येथे आयोजन करण्यात आले होते. येथील वाबळे परिवाराने व गावकऱ्यांनी सरदार जानराव वाबळे यांच्या नावाचे व पानिपत युद्धाचे जागरण करून एक नवा पायंडा घातला आहे. पानिपतचे युद्ध हे किती दैदिप्यमान होते हे आता अशा कार्यक्रमांमधून जगासमोर येऊ लागले आहे. श्रीगोंदा म्हणजे पूर्वीची चांभारगोंदा नगरी होती. येथील रानोजी शिंदे हे पाटील होते, तर ते दिल्लीचे सरदार देखील होते. मात्र दिल्लीच्या सरदारकीपेक्षा चांभारगोंद्याची पाटीलकी त्यांच्याकडे असल्याचा त्यांना जास्त अभिमान वाटायचा. चौदा जानेवारीला मी पानिपतला जात असतो, मात्र विक्रमसिंह वाबळे यांचे आमंत्रण टाळता आले नाही, असं प्रतिपादन पानिपत कादंबरीकार विश्वासराव पाटील यांनी म्हातार पिंपरी येथे केले. पुढे ते बोलताना म्हणाले, पानिपतच्या धूर जाळांमध्ये आजही आम्हाला मराठ्यांचा पराक्रम दिसतो. या लढाईत मराठ्यांचा पराभव अहमदशाह अब्दालीने नव्हे तर निसर्गाने केला होता, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी बोलताना सांगितले की सध्याच्या पिढीसमोर जुना इतिहास पुढे आणण्यासाठी डिजिटल माध्यमांचा वापर करून जुना इतिहास जिवंत करता येतो का व तो शाळामध्ये शाळेमध्ये मुलांना दाखवता येतो का, यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहेत. तर वाबळे परिवाराने जानराव वाबळे यांचे भव्य दिव्य स्मारक उभारून दैदिप्यमान इतिहास जागृत ठेवावा. वाबळे परिवाराने इतिहासाची जपवणूक करत भव्य दिव्य वाड्याप्रमाणेच जानराव वाबळे यांच्या स्मारकाचे काम हाती घेतले आहे. हे कौतुकास्पद असल्याचे प्रसिद्ध अभिनेत्री prajakta gaikwad यांनी सांगितले. इतिहासाची नोंद राहावी, पुढच्या पिढीला माहिती व्हावी म्हणून हा वाडा संवर्धित केला आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, असे विक्रमसिंह वाबळे यांनी यावेळी सांगितले.
बोला.
म्हातार पिंपरीमध्ये पानिपतच्या स्मरणाचा हा कार्यक्रम झाला, तो केवळ अद्वितीय होता. या गावचे सरदार वाबळे यांच्या नावाचं आणि पानिपतच्या वीरांचं जे जागरण गावकऱ्यांनी केलं, हा एक नवा पायंडा आहे. आणि पानिपत महायुद्ध हे किती दैदिप्यमान होतं हे आता गावागावामध्ये महाराष्ट्रात पसरू लागलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी आलो आणि खूपच हृदय असा सोहळा झाला.
श्रीगोंदा अ, तालुका ही वीरांची भूमी आहे, कसं पाहता नेमकं श्रीगोंदा तालुक्याकडे आपण?
श्रीगोंदा ही पूर्वीचा हा चांभार गोंदा, चांभार गोंद्याची जागीर आहे. इथे रानोजी शिंदे हे इथले पाटील होते, त्यामुळे त्यांना दिल्लीचा सरदार आपण आहोत यापेक्षा आपण श्रीगोंद्याचे पा चांभार गोंद्याचे पाटील आहोत असा खूप अभिमान वाटायचा. आणि ही उत्तम अशी भूमी आहे.
तर जी आता इथं महादजी शिंदेची भूमी आहे, या अनुषंगानं भविष्यामध्ये काय त्याच्यावर लेख लेखन करण्याची काय आपली इच्छा?
तर मी एकटा माणूस किती ठिकाणी लेखन करणार, पण मला असं वाटतं की संभाजी महाराजांची जिथं जी बेछूट मिरवणूक निघाली, तो जो किल्ला आहे भेनेघाटचा, त्या किल्ला एक मोन्युमेंट म्हणून जपला जावा.
धन्यवाद. कसं पाहताय आज इथं आलात, काय वाटतं?
मला वाटतं ही महत्वाची घटना घडलेली आहे आज या मकर संक्रांतीच्या दिवशी. आणि विक्रमजी वाबळे आणि नितीनजी वाबळे आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांनी एक जुना वाडा, जो वंश परंपरागत वाडा असतो, त्याचं कुठल्याही प्रकारचं काय धनलोभाने किंवा व्यावसायिकीकरण न करता त्यांनी पुनरुज्जीवन केले, ही मला खूप महत्वाची गोष्ट वाटते. पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना ही वास्तू किती जुन्या काळातली आहे, त्याच्याबरोबरचा इतिहास काय आहे, याचा शोध घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. डॉक्टर अनिल दुधानेंनी त्या कामात त्यांना मदत केली. शिलालेखावरची समाधी त्यांना शोधून दिली शिलालेखावर. आणि मला वाटतं नवीन येणाऱ्या पिढ्यांसाठी हा आपला लुप्त होत जाणारा इतिहास समोर येणं ही खूप गरजेची गोष्ट आहे. त्याशिवाय आपल्यामध्ये चैतन्य नवीन पिढ्यांमध्ये येणार नाही असं मला वाटतं. कारण शेवटी इतिहास आपला किती दैदिप्यमान आहे त्यावर पुढच्या पिढ्या घडत असतात. तर मला वाटतं की या निमित्ताने त्या पिढ्या घडायला सुरुवात व्हावी अशा मनापासूनच्या सदिच्छा आहे. श्रीगोंदा तालुक्यात मी दुसऱ्यांदा आलोय, कारण श्रीगोंद्याला मी याच्या अगोदर सुद्धा बारा वर्षापूर्वी आलो होतो. पण हळूहळू एक बदल चांगल्या सकारात्मक पद्धतीचा दिसतो आहे, तो आनंद आहे.
मात्र युवक सध्या अ, इतिहासापासून लांब जात आहे.
म्हणून मी म्हणलं की जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे गडकिल्ले आहेत त्यांना सुस्थितीत ठेवून नुसतं तेवढंच नाही करायचं, तर त्यावर अलीकडच्या काळातलं डिजिटल माध्यम वापरून, अत्याधुनिक विज्ञान वापरून तिथला इतिहास जिवंत करता येतो का आणि तो शाळांमधल्या मुलांना दाखवता येतो का, त्या कामी लोककलावंतांचं सहाय्य घेता येतं का, लोककलावंतांचं सहाय्य घेऊन एखाद्या शाळेला एखाद्या किल्ल्यावर, उदाहरणार्थ सिंहगडावर इथं नेमका काय इतिहास घडला होता हे जर शाहिरी पद्धतीनं मांडलं, शिवाय डिजिटल स्क्रीनच्या पद्धतीनं मांडलं, ध्वनीचा उपयोग, प्रकाशाचा उपयोग करून मांडलं, तर मला वाटतं त्या नवीन पिढीला ते सळसळणारा दैदिप्यमान इतिहास अगदी निश्चितपणे पोहोचेल.
दादा, आपलं इतकं व्यस्त वेळापत्रक असतं, त्यातून आपण हा वेळ काढला, नेमकं याच्यामागे काय कारण आहे?
कसं असते, काही गोष्टी ह्या आपल्याला आकर्षित करून घेणाऱ्या असतात.
एक वाडा जिथे आता जनरली विश्वासराव पाटलांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की बऱ्याचदा हॉटेल करण्याकडे त्याचा कल असतो किंवा एखाद्या व्यावसायिक गोष्टीसाठी ती वापरण्याचा कल असतो, पण या ठिकाणी मात्र जसा आहे तसा वाडा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं ती फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यांनी मला आकर्षण दिलं.
आपण उत्तम अभिनेते आहात, मात्र इतिहासप्रेमी देखील आहात. काय सांगाल की आपल्या माध्यमातून काही या इतिहासासाठी किंवा या गडी किल्ले यांच्यासाठी संवर्धन होण्यासाठी जोपासना होण्यासाठी काय?
मी माझ्या पद्धतीने ती कल्पना सांगितलेली आहे. यामध्ये लोककलावंतांचा प्लस आधुनिक विज्ञानाचा उपयोग करून त्या त्या किल्ल्यावर तो तो इतिहास जर जिवंत केला आणि तो शाळकरी मुलांना दाखवला तर तो इतिहास त्यांच्या हृदयात जाऊन बसेल आणि तो पुढच्या पिढ्यांपर्यंत सातत्याने सकारात्मकरित्या पोहोचत जाईल असं मला वाटतं.
नमस्कार, मी अभिनेत्री prajakta gaikwad. आज आहे मकरसंक्रांत. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आज अनोखा दिवस म्हणजेच पानिपत शौर्य दिन. या दिनाच्या निमित्तानं मी आज इथे म्हातार पिंपरी या गावी आलेली आहे आणि खूप अनोखा असा इथे कार्यक्रम होता. खरं तर खूप छान वाटतं एक मराठी मुलगी म्हणून, कारण पानिपत शौर्य दिन या दिनाच्या निमित्तानं इथे सरदार जानराव वाबळे यांच्या स्मारकाला मी अभिवादन केलं आणि खऱ्या अर्थानं इथला जो इतिहास आहे तो मी जाणून घेतला.
आपण आज इतिहास पूर्व मालिकेमध्ये काम देखील करताय. नक्की यापुढं हा इतिहासाचा वारसा जपण्यासाठी काही आपण करणार आहात?
मी एक कलाकार आहे, त्यामुळे मला असं वाटतं की माझी कला माझ्या कलेच्या माध्यमातून इतिहास जपण्याची किंवा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे, तर मी तीच जबाबदारी कायम नक्कीच पार पाडेल. आणि जशी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका झाली तशाच ताकदीच्या अनेक ऐतिहासिक भूमिका साकारायला मला नक्की आवडेल आणि जर मला भविष्यात कधी अशी संधी मिळाली तर मी नक्की साकारेल.
इतिहास अ, जपण्यासाठी आपण काय आव्हान करत आहात?
मी कायम असं म्हणते की हा इतिहास आपला आहे, ही संस्कृती आपली आहे, ती परंपरा आपली आहे, त्यामुळे तो इतिहास जपण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच आहे आणि फक्त मी किंवा फक्त तुम्ही लोकांनी नाही तर सगळ्यांची ही जबाबदारी आहे. त्यामुळे आपली संस्कृती आणि आपली परंपरा जपण्यासाठी खऱ्या अर्थानं सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
वाबळेंनी हा वेगळा उपक्रम केलेला आहे, याच्यावरती आपण काय कसं पाहता? वाबळेंनी जो हा उपक्रम केलेला आहे, पूर्ण वाड्याचं रेनोव्हेशन केलं, कसं पाहता याच्याकडे?
खूप छान वाटतं आणि खरं तर त्यांचं म्हणजे संपूर्ण वाबळे परिवाराचं खूप मनापासून कौतुक करण्यासारखी ही गोष्ट आहे कारण आत्ताच्या सध्याच्या काळात इंडस्ट्रियलायझेशन खूप होत आहे आणि या इंडस्ट्रियलायझेशनच्या काळामध्ये त्यांनी आपला इतिहास जपण्याची किंवा ही जी ऐतिहासिकवास्तू आहे ती जपवण्याचं खूप महत्त्वाचं आणि मौल्यवान काम केलेलं आहे. त्यामुळे हा इतिहास आणि ही जी काही ऐतिहासिकवास्तू आहे ती पाहण्यासाठी फक्त महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण भारतातून लोकांनी यावं या निमित्तानं मी सगळ्यांना आव्हान करते. आणि पुन्हा एकदा अ, पानिपत शौर्य दिनाच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना अ, आणि त्याचबरोबरीने मकर संक्रांतीच्या निमित्तानं शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी विक्रम वाबळे. आज पानिपत शौर्य दिनानिमित्त सरदार जानराव वाबळे यांच्या वंशजा वारस नुसार मी आज हा आपण कार्यक्रम वाबळे परिवाराने आयोजित केला होता. इतिहासाची नोंद राहावी, इतिहासाच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला त्याची माहिती असावी म्हणून हा वाडा संवर्धित केला. त्याचबरोबर पुढच्या जनरेशनला हे कळलं पाहिजे की बाबा इतिहास जर फाउंडेशन व्यवस्थित असेल तर वर्तमान आणि भविष्य चांगलं असू शकतो. आणि ज्यांनी आपल्यासाठी रक्त सांडलं अशा लोकांना विसरून चालणार नाही. त्यांचं आपण दरवर्षी दरवर्षी म्हणजे प्रत्येक दिवशी त्यांचं स्मरण झालंच पाहिजे. या दिवशी जवळ दीड लाख पब्लिक, जसं पाटील साहेबांनी सांगितलं, धारातीर्थी पडलं, त्यात आमचे पण होते, सगळ्यांचेच होते, प्रत्येकाचा एक एक होता. हे प्रत्येकाला त्याची जाणीव असावी म्हणून हे एक उपक्रम आहे.
अ, प्रेरणा कशी मिळाली या वाडा दुरुस्तीची?
प्रेरणा म्हणजे इथं आमचं बालपण गेलेलं आहे, इथं आम्ही राहिलेलो आहोत, इथं आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत. आणि एक ऐतिहासिक वास्तूमध्ये राहिल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला ते प्रेरणा येतेच की आपण कोण आहोत याचं आपल्याला त्याचं भान राहतं आणि ते भान आम्ही ठेवतो आहे.
हा वाडा कायमस्वरूपी खुला राहणार आहे का कसं?
हा वाडा भविष्यात आता आमचे हा वाडा, याच्यानंतर पलीकडे वाडा आहे, आमचा प ऋषीच्या पलीकडे एक वाडा आहे. सगळे वाडे आम्ही हळूहळू सगळी नवीन पिढी संवर्धित करणार आहे. मग भविष्यामध्ये सर्व मिळून एक निर्णय घेऊया, त्यावेळेस ठरवू आपण काय करायचं हे करायचं.
जी आता नवीन पिढी आहे त्यांना आपण काय सांगाल?
नवीन पिढीने इतिहास विसरू नये, इतिहासाची जाणीव ठेवावी. पानिपत घडलं, आज पाटील साहेबांनी सांगितलं की एका दिवसात सकाळी नऊ वाजता युद्ध सुरू झालं आणि साडेचारला संपलं. म्हणजे काय घडलं असेल? आज हजार लोकांची आम्हाला मॅनेजमेंट करायची झाली तर आम्ही दहा दिवस राबतोय. त्यावेळेस एवढं पब्लिक इथून जाणं, एवढं सैन्य इथून गेलं की इथून चाळीस ते पन्नास हजार सैन्य गेलं, कशी मॅनेजमेंट असू शकते? थोडा विचार केला. आणि त्यावेळेची यंत्रणा काहीच नव्हती, रोड नाही, फोन नाही, काही नाही, पाणी नाही, आणि अशा थंडीच्या कडाक्यामध्ये सैन्य गेलं. थोडी तरी आपल्याला जाणीव पाहिजे, हा उद्देश.